प्रचाराच्या रणधुमाळीतील अतिआत्मविश्वास भाजपाच्या अंगलट येणार. रिसोड अकोला लोकसभेची प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून या मतदारसंघात तिरंगी लढत होत आहे. यामध्ये महाविकास आघाडी डॉक्टर अभय पाटील, महायुतीकडून अनुप धोत्रे तर वंचित बहुजन आघाडीकडून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे उमेदवार आपले भवितव्य आजमावत आहेत. यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली असून शहरांसह ग्रामीण भागातील मतदारांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना ग्रामीण भागातील मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याने तसेच समाजाचे एक गठ्ठा मते मिळण्याची अपेक्षा असल्याने त्यांनी प्रचाराच्या रणधुमाळीत आघाडी घेतली आहे. वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते शहरातील संपूर्ण भागासह ग्रामीण भाग पिंजून काढत आहेत. त्यामुळे वंचितचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे विजयाच्या जवळपास पोहोचण्याची चिन्हे दिसत असल्याने सर्वसामान्य मतदारात बोललं जात आहे. महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे हे आपल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह प्रचाराच्या रणधुमाळीत उतरले असून त्यांना मतदाराच्या अनेक प्रश्नांना तोंड द्यावे लागत आहे. कारण रिसोड अकोला या लोकसभेच्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांचे वडील माजी खासदार संजय धोत्रे यांनी केलंय. संजय धोत्रे हे रिसोड अकोला लोकसभेचे माजी खासदार तसेच मंत्री असताना त्यांचे विकासात्मक कामाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांच्या निष्क्रियतेबद्दल मतदार त्यांच्या मुलाला विचारत आहेत. एकंदरीत परिस्थिती पाहता माजी खासदार संजय धोत्रे यांच्या विकास शून्य कारभारामुळे या भागातील मतदार त्यांच्यावर कमालीचे नाराज आहेत. विशेष म्हणजे महायुतीला पाठिंबा दिलेल्या छोट्या मोठ्या पक्षांच्या नेत्यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचाराच्या रणधुमाळीत प्रचार करायला पाहिजेत तसा प्रचार करताना दिसत नसल्याने महायुतीच्या उमेदवाराची प्रचाराच्या रणधुमाळीत पिछेहाट तर होत नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. रिसोड अकोला लोकसभेमध्ये आपलाच विजय होणार असा गोड गैरसमज उमेदवारासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांना झाल्याने तसेच अति आत्मविश्वासाचा ताप चढल्याने हा आत्मविश्वास भाजपच्या अंगलट तर येणार नाही ना, अशी शंका राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.